हम्म. हम्म. हॉटेलपेक्षाही स्वादिष्ट आहे. हं, हं. अं. अं, अं. अं. काय मस्त बनलंय. हं. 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 मॅडम? मॅडम?
हां, आलीच मी.
अ, बाऊल परत करण्यासाठी आलोय.
अच्छा, अरे मग बाहेर का उभा आहे? आत ये.
हं. हे घ्या मॅडम.
बाउल वगैरे ठीक आहे. बिर्याणी कशी वाटली सांगितलं नाही तू?
मॅडम, अ, मी तुम्हाला खरं सांगू? मी आयुष्यात इतकी चांगली बिर्याणी कधीच नाही खाल्ली आहे. एकदम स्वादिष्ट होती.
खरं बोलतोयस? बिर्याणी इतकी आवडली तुला?
खरंच मॅडम, बिर्याणी तर अशीच हवी. काय टेस्ट होती. एका मिनिटात पूर्ण बिर्याणी संपवली मी.
खरंच? खरंच पूर्ण खाल्लंय तू?
हो मॅडम, मी का खोटं बोलू? आई शपथ, तुमच्या हाताने बनलेली बिर्याणी रोज खाऊ शकतो.
ओह, असं आहे का?
हं.
जास्त कौतुक करण्याची गरज नाहीये. मी ना रोज बिर्याणी वगैरे बनवू शकत नाही. जर तुला हवं असेल तर वीकली वन्स संडेच्या दिवशी बनवून देईल मी. चालेल?
तुमची बिर्याणी स्पेशल आहे मॅडम. मी त्या बिर्याणीचा गुलामच झालोय मॅडम.
माझा गुलाम बनलास? आपल्या बोलण्यानेच लोकांना जिंकून घेतोस तू.
काय करावं, तुमच्या नवऱ्यालाच तुमच्या हातचं बनलेलं खायचं नशिबातच नाहीये.
अच्छा, असं का बोलतोय? मला तर काही कळत नाहीये.
तर काय, तुम्ही इतकं चांगलं जेवण बनवता, तिथे तुमचा नवरा परदेशात बसलाय.
हं.
जर तो इथे असता तर रोज तुमच्या हातचं बनलेलंच जेवला असता ना. आता तिथे जेही मिळतंय ते सगळं खाऊन आपली तब्येतच तर खराब करतोय ना, म्हणूनच म्हटलं.
अच्छा, असं आहे का?
हं.
बरं ते सगळं सोड. तू ना खूप छान बोलतो.
Thank you madam. A, madam, तुम्हाला काही हेल्प हवी असेल तर मलाच बोलवाल, मी करेन ना.
काय म्हटलं मदत? तू मला कसली मदत करू शकतोस?
हं, काही नाही मॅडम. किराण्याच्या दुकानात जाणं, राशन पाणी आणणं, काहीही काम असेल तरी मला सांगाल मॅडम, मी करेन ना ते.
ओह, यालाच तू मदत म्हणतोय का? मी तर काही वेगळाच विचार करून आनंदी झाली होती.
हं? अ, काही वेगळं म्हणजे?
काही वेगळं म्हणजे काहीच नाहीये. ठीक आहे. मी जाऊन थोडा आराम करते. खूप थकलीये मी.
हां, कळलं मॅडम. मला इथून लवकर निघायला सांगताय ना मॅडम? <chuckles> मी येतो.
हं. हां.
हं. हॅलो, बोल ना यार.
अरे यार, कसा आहेस तू?
हं, मी छान आहे यार. ते सगळं सोड, तू रूमवर कधी येतोयस?
नेक्स्ट मंथच्या बिगिनिंगमध्येच येतो रे.
पुढच्या महिन्यासाठी तर अजून दहा दिवस आहेत ना?
हो यार, या घरात ॲडव्हान्स शेअर केलाय रे. पैसे ते तसेही मला परत करणार नाहीयेत, म्हणून दहा दिवस मी राहून येतो रे.
हं, ठीक आहे यार.
हम्म. अच्छा, आंटी कशा आहेत रे?
अरे, हे सगळं का विचारतोयस?
हे बघ, परत तेच तेच मला सांगू नको रे. त्या दिवशी मी तुला प्रत्येक गोष्ट डिटेलमध्ये सांगितली ना, तरी तू लहान मुलासारखा विचारतोयस. सांग ना यार, आंटी कशा आहेत?
हं, तिचं सगळंच ठीकठाक आहे. तसाही तू दहा दिवसात येतोच आहेस ना, स्वतःच पाहून घे. पाहून मला सांग कशी आहे ती.
हम्म, हम्म, मी त्याचीच वाट बघतोय. अच्छा, आणि काही इंटरेस्टिंग गोष्ट आहे का?
अ, आज तर खाली मॅडमच्या घरी गेलो होतो. तिने मला बिर्याणी दिली. त्यानंतर
आणि मग काय झालं रे? सस्पेन्स नको ठेवू रे, आणि सांग ना काय रे.
अरे अजून काही नाही.
मला वाटतंय नक्कीच काहीतरी इंटरेस्टिंग आहे. तू माझ्यापासून लपवतोयस ना?
<laughs>
बोल रे.
काय नाही यार. तिला बिर्याणीचा बाऊल परत करण्यासाठी गेलो. तिला म्हटलं की काही हेल्प हवी असेल तर मी करण्यासाठी तयार आहे.
असं काय? मग ती काय म्हणाली?
तिने विचारलं की मी तिची काय काय मदत करू शकतो.
हम्म.
मी तिला म्हटलं किराणा, राशनचं दुकान, असं कुठलं इमर्जन्सीवालं काम असेल तर मी करण्यासाठी तयार आहे.
ठीक आहे, ती काय म्हणाली ते तर सांग.
यावर ती बोलली, काय बस इतकंच आहे? मी विचार केला की कुठल्या दुसऱ्या पद्धतीची हेल्प करणार आहेस.
ए, काय बोलतोयस तू? मला खरं सांगतोय ना?
खरंच यार.
ए, याचा अर्थ आहे की आंटी तुझ्याकडनं काही एक्सपेक्ट करते रे. तू आंटीला फसवलंस.
अरे <laughs>
हा, लाजू नकोस रे. रोज मजे कर रे, एन्जॉय.
अरे चुप बस.
ए, तू आंटीला तर कसं तरी करून फसवलंस रे. आता काय करणार आहेस तू?
अरे मी मॅडमच्या हातची बिर्याणी खाल्ली आहे ना, खूप झोप येते. तू फोन ठेव, मी झोपणार आहे आता. ठीक आहे, मी नंतर कॉल करतो. बाय.
ओके यार, बाय.
<laughs> अ, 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 हॅलो, बोला मॅडम.
हॅलो अश्विन, काय झालं?
हां,
आवाज थोडा डाऊन वाटतोय.
तब्येत बरी नाही आहे मॅडम.
तब्येत ठीक नाहीये?
हां, तीन दिवसांपासून असाच आहे मॅडम.
कधीपासनं? खरंच?
हां,
अरे बापरे, थांब मी वर येते.
ठीक आहे मॅडम. अ, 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 मॅडम, दार उघडच आहे मॅडम.
अश्विन? हां,
आत या मॅडम. अ, बाप रे बाप. अ, अ,
काय झालं अश्विन?
अ, अ,
बरं नाहीये का तुला? अरे अरे अरे, आरामात, सांभाळून, एक मिनिट. हं.
अ,
हां,
अ, बापरे.
काय झालं तुला?
या बसा ना मॅडम.
थांब थांब.
अ, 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 अ,
काय झालं तुला? खूप जास्त ताप आहे का?
हो मॅडम,
किती दिवसांपासून आहे?
तीन दिवसांपासून आहे मॅडम.
खरंच?
हम्म. दोन दिवसांपासून ताप थोडा कमी होता. विचार केला औषध घेऊन जरा बरं वाटेल, पण ठीक नाही झाला.
तीन दिवसांपासून ताप कमी होत नाहीये तर हॉस्पिटलमध्ये जायला हवं होतं.
मित्र येणार होता मॅडम, म्हणाला होता मला हॉस्पिटलला घेऊन जाईल, पण तो आलाच नाही.
कोणाची वाट बघायची गरज नाहीये, मी घेऊन जाते.
नाही काही हरकत नाही मॅडम.
अरे काय झालंय तुला? बघ अंग किती गरम आहे ते. इथे जवळच हॉस्पिटल आहे, चल पटकन जाऊन दाखवून येऊया. चल.
घाबरू नका मॅडम, बरा होईन मी.
अरे जे म्हणते ते ऐक ना. अवस्था कशी झाली आहे तुझी? उठ, सांभाळून सांभाळून ये हं. आरामात आरामात. काही खाल्लं नसशील तू. आधी ही ब्रेड खा.
हम्म.
हे घे, आधी थोडं खाऊन घे तू. तू खाऊन घे आधी, मी खाली जाऊन गरम पाणी घेऊन येते. ठीक आहे?
गरम पाणी तर इकडेच आहे मॅडम.
ठीक आहे, इकडेच आहे, मी आता जाऊन घेऊन येते.
हम्म.
हे घे, ही गोळी घे आधी.
हम्म.
हं.
खूप धन्यवाद मॅडम.
थँक्सची काय गरज आहे?
माझा मित्र म्हणाला तो येणार, पण तो आलाच नाही. मला मदत करण्यासाठी इथे कोणीच नव्हता. तुम्ही आलात, मला हॉस्पिटलला घेऊन गेलात, टॅबलेट दिली, माझी खूप मदत केलीत, म्हणून तुम्हाला thanks म्हटलं मॅडम.
थँक्सची काहीच गरज नाहीये.
तुम्हाला काही अजून हवंय का मॅडम?
सांगितलं ना, आता मला काहीच नकोय.
नंतर तरी हवंय का?
जेव्हा मला हवं असेल तेव्हा मी स्वतः म्हणेल. तू आता आराम कर, तुझी काळजी घे.
हो ठीक आहे मॅडम.
अजून ना तुला जर काही गरज असेल कसली तर मला कॉल कर.
हं.
स्वतःला परकं वाटून घेऊ नकोस.
हं.
कळलं ना?
ठीक आहे मॅडम.
सांभाळून राहा, ठीक आहे?
हं. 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 हॅलो.
यार थोडा लेट झाला, सॉरी यार. मी पाच मिनिटात ऑफिसमधनं निघतोय रे. मी येऊन तुला पटापट हॉस्पिटलमध्ये घेऊन चलतो. तू रेडी आहेस ना? मी बस एक दहा मिनिटात येतोच. हां, ठीक आहे ना?
अरे आता मी हॉस्पिटलमधूनच येतोय यार.
यार सकाळी तू उठू नाही शकला, तुला हॉस्पिटलला कोण घेऊन गेलं यार?
मॅडम घेऊन गेल्या होत्या.
असं का? तुझी मॅडम? तू खूप लकी आहेस यार, तुझ्यासोबत राहून तुला हेल्प करायला एक व्यक्ती मिळाली आहे. आता माझी आवश्यकता नाहीये तुला.
अरे
माझं म्हणणं आहे की मॅडम तुझी ट्वेंटी फोर सेवन काळजी घेते का?
ऐक, असं काहीच नाही आहे यार. डॉक्टरनी आराम करण्यासाठी सांगितलंय. तू इथे नको येऊस. बाय.
ओके यार, बाय.
हं.
हॅलो.
हा बोल, कशी आहेस?
हां, मी ठीक आहे हो. तुम्ही ठीक आहात ना?
हो, मी पण ठीक आहे.
तो बिचारा मुलगा आहे ना?
कोणता मुलगा?
अरे तोच जो आपल्याकडे भाड्याने राहायला आलाय ना, तो मुलगा.
अरे त्याला काय झालं?
खूप ताप आला होता त्याला. मी आताच त्याला ऑटोमधून हॉस्पिटलला घेऊन गेली होती.
अच्छा ठीक आहे. आता त्याची तब्येत कशी आहे?
आता तर ठीक आहे हो. थोडा व्हायरल फीवर झाला होता.
ओहो.
दोन इंजेक्शन लावले त्याला. खूप गोळ्या पण दिल्या आहेत. आता कुठे थोडा ताप कमी झालाय.
हम्म, तो एकटाच आहे ना, काय करणार?
त्या मुलाला बिचाराला असं बघून मला तुमचीच आठवण आली हो.
का, काय झालं?
अजून नाही तर काय, तुम्ही आणि आपला मुलगा फॉरेनमध्ये आहे. जर तुम्हा लोकांना पण असं काही झालं तर तुम्हा लोकांची मदत कोण करेल? हाच विचार करून मला खूप दुःख होत होतो. म्हणूनच त्या मुलाला लगेच हॉस्पिटलमध्ये नेलं आणि मदत केली त्याची.
चांगलं झालं, तू तर चांगलंच काम केलं. ठीक आहे, मला इथे काही आता काम आहे. उद्याचा दिवस मला ऑफ आहे. मी तुला उद्या फोन करतो, ठीक आहे?
ठीक आहे हो, तुम्ही सांभाळून राहा हं.
हम्म, मी घेईल काळजी.
मॅडम?
हं.
मॅडम?
ये ना, आत ये. बस.
हं.
काय झालं? आता तब्येत कशी आहे? ताप आता उतरला की नाही तुझा?
हो, आता बरं आहे मॅडम.
हं, हां, सांग काय काम आहे?
अ, मॅडम, मी तुम्हाला एक विचारू शकतो का?
हं, बोल.
तुमचे पती तुमच्या सोबत नाही आहेत. तुम्ही इथे एकट्या आहात.
हं.
मीही इथे एकटा आहे. तसं पाहिलं तर आपण दोघं एकसारखेच आहोत ना?
तर यात काय आहे?
आपण दोघं असं एकटं का राहावं ना? दोघंही एकत्र राहू शकतो ना?
काय म्हणतोय तू? मला काही नीट कळलं नाही.
हं, तुम्ही इथे एकट्याच आहात. मीही इथे एकटाच आहे. आपण दोघं रिलेशनशिपमध्ये आलो तर चांगलंच राहील ना? का मॅडम मला अशा बघताय?
हे सगळं ऐकून मला कळत नाहीये की मी हसावं की रडावं.
अ, जेव्हा मला ताप होता, तुम्हीच तर माझी काळजी घेतलीत.
काय झालंय तुला? ओह! म्हणून तू असं विचारतोय का?
फक्त तेच नाही, जेव्हा मी thanks म्हटलं, तुम्ही म्हटलं म्हणण्याची गरज नाही. जेव्हा तुम्हाला विचारलं तुम्हाला अजून काय हवंय, तुम्ही म्हणालात गरज वाटली तर विचारेन. या सगळ्याचा काय अर्थ आहे?
ओह! अच्छा ते. ते सगळं तर मी फक्त गमतीत तुझ्यासोबत बोलत होती. त्या सगळ्याचा तू असा चुकीचा अर्थ काढलाय का? ठीक आहे. तुला माहितीये मी तुला लगेच येऊन का मदत केली? आता जसं तू मला सांगितलं की माझा नवरा आणि माझा मुलगा दुसऱ्या दुसऱ्या देशात तुझ्यासारखे एकटेच राहतात. त्या दिवशी तुला तापात बघितलं आणि मला त्या लोकांचीच आठवण आली. म्हणून मी लगेच येऊन तुझी मदत केली. पण तू या सगळ्याचा इतका वाईट अर्थ काढशील असं मला वाटलं पण नव्हतं. माझा नवरा आणि मी सोबत राहत नसलो तरी मनाने आम्ही एकटे कधीच राहिलो नाहीये. आम्ही मनातनं सोबतच राहत असतो. प्रेमाने कोणी जर दोन शब्द काय बोलले, त्यांच्या मनात काय आहे हे जाणून न घेता असंच हर्ट करणार आहेस ना तू? तुझ्या सगळ्या प्रश्नांसाठी माझ्याकडे एकच उत्तर आहे, नो. तू आता जाऊ शकतोस.
Sorry madam.